नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता पाचवी विषय मराठी बंडूची इजार ही चित्रकथा पाहणार आहोत. या चित्रकथेमध्ये काय घडतं ते आपण नेमकं पाहूया. व्हिडिओ निर्मिती आहे NAMRATA SAWANT. आज आपण बंडूची इजार हा पाठ पाहणार आहोत. चला तर प्रथम आपण पाठाचं वाचन करू. बावजी गावचा बंडू शांत व कष्टाळू. आपण भलं आणि आपलं काम भलं असा त्याचा स्वभाव. सगळ्या गावात त्याच्या या स्वभावाची चर्चा. सकाळी लवकर शेतात जायचं, दिवसभराचं काम आटपून संध्याकाळी घराकडे यायचं. घरी आल्यावर आपल्या मुलीशी खेळायचं, कट्ट्यावर चक्कर मारायची आणि जेवायच्या वेळी पुन्हा घरी यायचं, असा त्याचा दिनक्रम. दिनक्रम म्हणजे काय? तर दिनक्रम म्हणजे त्याचा हा रोजचा कार्यक्रम होता. याप्रमाणेच रोज तो काम करायचा. आता इथे तो कसा दिसत होता याचं वर्णन आलंय, पाहूया बरं आपला बंडू कसा दिसतो ते. सावळा रंग, शिडशिडीत अंगकाठी अन नाकासमोर चालणारा बंडू. आता नाकासमोर चालणारा बंडू म्हणजे काय? तर आपण बरं, आपलं घर भलं, कुणाच्याही अध्यात नाही मध्यात नाही, कुणामध्येही न पडणारा असा हा बंडू. फक्त आपलं आपलं काम करायचं, घरी यायचं, परत कामावर जायचं. याला म्हणतात नाकासमोर चालणारा बंडू. एका वर्षी पीक पाणी बरं झाल्यावर बंडूनं कुटुंबासाठी नवे कपडे आणि स्वतःसाठी इजार शिवली. धोंडू मामाने कपडे शिवले. आता धोंडू मामा म्हणजे कोण? तर त्या गावात असलेले कपडे शिवणारे टेलर मामा. धोंडू मामाने कपडे शिवले खरे, पण त्यांचा अंदाज जरा चुकला. आता पुढे, आता धोंडू मामाने बंडूसाठी काय कपडे शिवले आणि त्यांचा अंदाज चुकल्यावरती पुढे काय गंमत झाली, काय घडलं असेल हे आपण पुढे पाहूया. हा आहे आपला बंडू. बंडूने इजार घातली आहे. इजार म्हणजे लांब पॅन्ट, हे आता तुम्हाला लक्षात आलं असेल. बंडूने पॅन्ट घातल्यानंतर काय म्हणतोय बघा.
अर, इजार जरा लांब झाली आहे. त्याच्या लक्षात आले की इजार जरा लांब झाली आहे. इजार त्याने काढली आणि आपल्या हाताच्या बोटाने त्याचं माप घेतलं. माप घेतल्यावर काय म्हणतोय बघा तो, चांगली चार बोटं लांब झाली आहे. आता पुन्हा धोंडू मामांकडं जायचं म्हणजे आता इजार मोठी झाली आहे, दिलेल्या मापापेक्षा इजार मोठी आहे. आता ती जर बरोबर मापाची करून घ्यायची असेल तर धोंडू मामांकडे जायचं, आणि धोंडू मामांकडे जायचं नाही तर मग इजार बरोबर मापाची कोणाकडनं बरं करून घ्यायची? बघा, बंडू कोणाकडे गेलाय? ही आहे बंडूची पत्नी. बंडू आपल्या पत्नीकडे गेला. अगं, इजार जरा चार बोटं कमी करून टाकं घालतीस का? त्यांना आपल्या पत्नीला विचारलं. पत्नी काय उत्तर म्हणते बघा, अहो सकाळी सकाळी आणि काय आहे, जेवण बनवायचंय, नीताच्या शाळेत जायचंय, मला नाही जमणार. बंडूची पत्नी त्याचं काही ऐकत नाही आणि आपल्याला किती काम आहे हे ती त्याला सांगते. बंडू जातो पुढे आपल्या बहिणीकडे. ही बंडूची बहीण आहे. बंडू आपल्या बहिणीला काय म्हणतो बघा, सुबे, इजार जरा चार बोटं कापून टाकं घालतीस का? नाही दादा, मला केवढा अभ्यास पडलाय, आता कॉलेजची वेळ होईल, तू आईला सांग की. म्हणजे बंडूची बहीणही बंडूचं काम ऐकत नाही. आता ही आहे बंडूची आई. तो आईला काय म्हणतो बघा, आई, ए आई, इजार जरा चार बोटं कापून टाकं घालतीस का? आई एकंदर कामाने वैतागलेली दिसते. आई काय म्हणते बघा, ठेव तिकडं तुझी इजार, इथं वैरण कापून कापून माझ्या हाताचं तुकडं पडल्यात. आई असं म्हणते आणि आईने त्याची इजार एका कोनाड्यात फेकली आणि बंडू हिरमुसला होऊन शेताकडं गेला. बंडू शेतावरती काम करायला गेला. इथे घरी बंडूच्या पत्नीची कामं सगळी आटपली. कामं सगळी संपल्यानंतर ती काय विचार करते बघा, सकाळीच इजार दुरुस्त करायला पाहिजे होती. ती मनातल्या मनात म्हणते की आपल्या नवऱ्याने आपल्याला एक काम सांगितलं आणि आपण ते केलं नाही आणि ती आपण दुरुस्त करून द्यायला पाहिजे. म्हणून ती बंडूची इजार घेते, इजारीचे पाय कापते आणि त्याला दुमडून टाके घालते. इजारीचे पाय कापून त्याला दुमडून टाके घालते आणि परत इजार होती तशी ठेवून देते.
बंडूची बहीण कॉलेजमधनं परत येते आणि काय विचार करते बघा. आपला भाऊ किती राबतो, कष्ट करून मला कॉलेजला पाठवतो, मी दादाचं इतकंही काम करू नये. तिलाही वाईट वाटतं, म्हणून ती काय करते, बंडूची इजार घेते, त्या इजारीचे पाय कापते आणि दुमडून टाके घालते. मुलांनो लक्षात घ्या, बंडूच्या पत्नीनेही चार बोटं इजार कापली, टाके घातले. बंडूच्या बहिणीनेही इजार चार बोटं कापली आणि टाके घातले. आता ही आहे बंडूची आई, तिलाही वाईट वाटतं. काय म्हणते बघा, उगा खेकसले पोरावर, एवढा राब राब राबतोय पोरगा. आईला वाईट वाटतं आणि बंडूची आई इजारीचे पाय कापते आणि दुमडून टाके घालते. हिने सुद्धा बंडूच्या इजारीची चार बोटं इजार कापली आणि टाके घातले. बंडू संध्याकाळी घरी येतो, टेबलावर ठेवलेली आपली इजार बघतो आणि म्हणतो, आपलं काम आपणच केलेलं बरं. असं म्हणतो. तो इजार घेतो, इजारीचे चार बोटं कापतो आणि टाके घालतो. म्हणजे बंडूने सुद्धा इजार चार बोटं मापाने कापली आणि टाके घातले. आणि त्याच्यानंतर तो ती इजार घालतो. इजार घातल्यानंतर काय दिसतंय तुम्ही बघा आता. बंडूची रिॲक्शन काय म्हणतो, आ. बंडू एकदम आश्चर्याने आपल्या इजारीकडे बघतो आणि त्याचवेळी घरातील सगळी म्हणजे पत्नी, बहीण, आई सगळेजण बघतात, सगळेजण आश्चर्याने बघतात, अरे बंडूची इजार अशी कशी झाली? त्यावर बंडूची पत्नी म्हणते, मी इजार चार बोटं कापली. बंडूची बहीण म्हणते, मी पण इजार चार बोटं कापली. बंडूची आई म्हणते, अगं बया, मी पण इजार चार बोटं कापली. आणि बंडू काय म्हणतो, अन मी पण चार बोटं कापली. झालेला गोंधळ चौघांच्याही लक्षात येतो आणि चौघही जण खळखळून हसतात. मुलांनो, कसा वाटला पाठ? आवडला की नाही? तुमच्या पाठ्यपुस्तकातून या दिलेल्या पाठाचं वाचन घ्यायचं करायचं आहे तुम्ही. धन्यवाद.